कसा?
थोड़ी सी दारू मेरे अंदर आ गई, भुल्लिया लोग बस याद है तू।
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर पहिली व्हिडिओ आपल्या आयफोनमध्ये, स्वतःच्या हिमतीचा घेतलेला आयफोन, म्हणजे ताईने गिफ्ट केलेला. तर रितेश भाई, क्लिअरिटी कशी आहे?
नात करते का?
सगळा वाटेल पण क्लिअरिटी अजिबात नाही वाटणार आता. तर मोबाईल घेतलाय, सगळे झाले. तर आत्ताच आली पहिली ऑर्डर. काय रितेश भाई, ऑर्डर आले. आता आम्ही चाललो शूटला, ती ऑर्डर मारू. त्याच्यानंतर आज चतुर्थी पण आहे, तर बघूया काय होतंय ते नक्की बघा. चला ऑर्डर करूया, पहिलीच ऑर्डर, पहिलाच मुहूर्त. चला इकडे इकडे.
चला ए बाय कर रे, ये बा करीत नाही. किरण भाई शूट करतोय.
ये चला, शूट पण झाला आमचा. जरा दर थोडस राहिला.
झालाय थोडा, थोडूसच राहिलाय, एक व्हिडिओ राहिले. उघडा इकडे व्हिडिओ मस्त आहे की शूट झाला, एकच नंबर.
झालाय ना.
म्हणजे कसा आला माहितीये का, कालच फोन भेटला आणि आजच पहिले ऑर्डर होती, एकच नंबर झाले. रिझल्ट तुम्हाला आमच्या आयडीला दिसेलच Instagramच्या.
आणि समोर मेन्शन करू आणि सपोर्ट करा आम्हाला.
हा
आता बाकी जाता घरला आलं, ताईकडे जात, बघू तिथं काय होतंय, जाऊन पाहू ना मग.
मला होतं ताई होतं, जाऊ दे तिथं. चला मेहंदी वाडा
द्या द्या द्या.
असं ते काय विषय नाही.
येऊ.
व्हिडिओ काढले काय जातच नाही आता एकदा.
आता परत घे, परत घे, तिकडून शॉर्ट घेतो.
धबा धबा
हा, कसं करतो मामा? कसा?
सगळी गोला झाल्या तिकडे बाबा, नुसती पोरा गोला झाल्या. काय चाललंय काय नाही. दिनू भाई पण आलाय बघायला, नाद केलाय डायरेक्ट. पोरांचा काय झालाय बघा.
बटर पण आलाय, याने आमची साथ नाही सोडली कधी व्हिडिओच्या मध्ये.
अरे बटर पण आहे, बटर
बटर
बघितलं, बटर येऊ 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 बटर. पोरा पोरा बघा, ये हाय करा हाय ये पोरा. तू राहिला, हा तू पण ठीक आहे, ठीक आहे. चला बॉडी बघा याची बॉडी.
थोड़ी सी दारू मेरे अंदर आ गई, भुल्लिया लोग बस याद है तू। करा ते दस।
काठी क्रॉस आहे, काठी क्रॉस आहे.
झाली व्हिडिओ झाली. आता या टायमाला आम्ही चाललेलो आहे चतुर्थीला कडावच्या मंदिरात. अंगारकी चतुर्थी आज. तर सोबत जयेश भाई आहे, बाकी तिघे जण आहेत ते पुढे गेलं. तर आता चला, गाडीत पेट्रोल पण टाकायला लागतोय. तर चला जाऊ आता. आज शर्ट सेम आहे, नाद केला म्हणून वाया नाही गेला. मित्रांनो आम्ही आलो आणि बघ आमचा संदेश भाई एकटाच आलाय. छत्री बित्री इथंच लावले मस्त, गाडी बीडी लागले ना, दर्शनाला गेलाय. तर आम्ही आता पोहोचलो, चला दर्शन घेऊ आणि मग काय ते बघू. लाईन लागलोय, संदेश भाई एकदम ॲटिट्यूडने उभा आहे. बाकी लाईन लागले भरपूर वरायला. अरे पंकज दादा, पंकज दादा आले, आपले चोरवल्याचे भरपूर मंडळी आले. मग लाईन पण आहे सगळीच आहे. तर आता दर्शन घेऊ. सावल्याचे पण आले एक दोन, जास्त नाही. गाडी घेतली नवीन, पार्टी तर भेटेलच लवकरच. आयफोन घेतला, आयफोन.
ऐसा लगा मेरा मजाक?
लेका तू आला नाही पण तू आला का नाही ते सांग. हा मित्रांनो इथं भरपूर गर्दी, आवाज येतो का नाही समजत नाही, पण गर्दी भरपूर आहे. भजन चालू आहे त्यामुळं. तुम नाही काय जाऊ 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 ऐकर. हा कधी आले? नाही काय बोलत नाही ये. आणि भाऊजी पण आले तिकडे जेवायला बसलेत.
ए दादा आहे माझ्यावर, दादा.
बोल
शर्ट बघ.
आला, गट्टी आहे रे तुमच्या दोघांची. आज तुटलाय म्हणून, आज तुटलाय म्हणून.
जेवण बिवण झालंय मस्त पैकी, काय टेन्शन नाही. कसं वाटलं जेवण?
एक नंबर, मस्त मस्त.
मला जिलेबी कमी भेटली, बाई याला जास्त भेटली, पण जाऊ द्या, झालं दर्शन.
एकच नंबर होता.
तिथं जरा जास्तच गर्दी होती, त्यामुळे थांबलो ना. इथं आलो, झालं जेवण. इथं पण गर्दी भरपूर आहे. तर पूजा पण आलेली, गेली आता वाटतंय, गेली असं तिथं तर गेली असेल, गेली. व्हिडिओग्राफर आमचा सेकंड व्हिडिओग्राफर आहे बघा, कॅमेरामॅन आहे तो,
तो मेन कॅमेरामॅन आहे रील बिलचा. याला पण ठेवतो आम्ही.
याला पण ठेवायचं.